सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भारंगी नदी पुरग्रस्तांना शिवसेनेकडून मदतीचा हात. शहापूर शहरामधील भारंगी नदीला सहा जुलै रोजी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर आल्याने नदी किनारी असलेल्या कळंबे ग्रामपंचायत हद्दीतील काही घरामध्ये पुराचे पाणी घुसून अतोनात नुकसान झाले आहे. या भागातील गुजराती बाग व गुजराती नगर परिसराला पुराचा जबर फटका बसला आहे. भारंगी नदीला आलेला पूर हा इतका भयानक होता की परिसरात घरासमोर पार्क केलेली अनेक दुचाकी, चारचाकी वाहने या पुरामध्ये वाहून गेली होती. रहिवाशींनी प्रसंग अवधान राखल्याने सुदैवानेच जीवितहानी टाळली. या घटनेची तात्काळ दखल शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांनी सात जुलै रोजी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला. शासनाकडून पूरग्रस्त कुटुंबांना तात्काळ मदत मिळवून देणार असल्याचे आश्वासित केले. याशिवाय नऊ जुलै रोजी शिवसेना उपनेते प्रकाश पाटील व जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी आपल्या शिवसैनिकासोबत पूरग्रस्त बहात्तर कुटुंबाची भेट घेऊन शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, शैक्षणिक साहित्य, पूरग्रस्त महिलांना साड्या तसेच तात्पुरती आर्थिक मदत म्हणून प्रत्येक कुटुंबास दहा हजार रुपये देऊन माणुसकीचे दर्शन घडविले आहे. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख अरुण कासार, नगरसेवक सचिन तावडे, कळंबे ग्रामपंचायतीचे उपसरपंच अविनाश किरपण, सदस्य स्वप्नील भोईर, अनंत झगडे, शिवसेना महिला आघाडी सचिव अंकिता गोष्टे, स्वाती धसाडे, गीता ठोंबरे, भारती जाधव, प्रतिभा भोईर, हिरा वेखंडे आदी मान्यवरांसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
असं तरी तुम्ही सांगा, तुमचं ऐकल तरी.
आणि तसा विषय तसा काय नाही असं बघ, त्यांनी काय त्याचा शेवटी कसं असतं बाबा शहापूरला जो ट्रॅफिकचा विषय होता, आता ती जर
ते जे म्हटलं का जनहितासाठी जरी असेल तरी मनुष्याच्या जीवाच्या बरोबर खेळ होतो.
हा पण ती लोक माणसापेक्षा काय सचिन आहे का नाही?
बरोबर.
मग हा जीवाच्या पेक्षा पुढं काय नाही.
असं नाही म्हटलं ना.
सचिन, दोन मिनिटामध्ये जर मी माझी फॅमिली बाहेर नाही काढत ना, सगळेच मरतो आम्ही.
सगळी
मी स्वतः सांगू याच्यावर नेले तुम्ही यांना इकडं माहिती आहे का? आपल्याला पोहता येतं म्हणून ठीक आहे, एखाद्याला पोहता येतं जाईल.
त्यांची चर्चा सुरू झाली नाही, बरोबर ना?
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.